श्रीराम. मी सौ माधुरी जयंत साडेगावकर, राहणार पुणे, वय वर्ष बावन्न. Anuradha Rajadhyaksha यांनी जागतिक स्तरावरील मनाचे श्लोक अर्थ विवेचन ही स्पर्धा सुरू केली आहे. हा उपक्रम खूप स्तुत्य आहे. मी ह्या स्पर्धेमध्ये अंबज्ञ भगवद्गीता वृंद या संस्थेतर्फे सहभाग घेतला आहे. या स्पर्धेसाठी निवडलेला माझा श्लोक पुढीलप्रमाणे आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा, जय जय रघुवीर समर्थ. गणाधीश म्हणजे जो सर्व गणांचा अधिष्ठाता आणि सर्व गुणांचा ईश्वर म्हणजे असा गणेश. मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, जो आरंभ आहे आणि गुण निर्गुणांचा मूळ आहे अशा श्री गणेशांना आपण नमस्कार करूयात. नमो शारदा मूळ चत्वार वाचा. शारदा म्हणजे जी वाणीची देवता आहे सरस्वती, आणि चत्वार म्हणजे चार वाणी, त्या पुढील प्रमाणे आहेत. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी ह्या चारही वाणींवरती जिचे प्रभुत्व आणि आधिपत्य आहे अशा श्री सरस्वती मातेला मी वंदन करत आहे. गमो पंथ आनंद या राघवाचा. गम म्हणजे गमन करणे, पंथ म्हणजे मार्ग. आपण अशा मार्गाचा अवलंब करायला हवा की ज्याचा कधीही अंत होणार नाही. तर तो मार्ग म्हणजे कोणता? तर तो मार्ग आहे श्रीरामाच्या भक्तीचा मार्ग. आपण ह्या मार्गाचा अवलंब करून आपण आपल्या जीवनाचे कल्याण आणि जीवन सार्थकी लावू शकतो असे या श्लोकामध्ये समर्थांनी सांगितलेले आहे. आता आपण याचा विस्तारित अर्थ बघूया. आपण आपल्या घरी कुठलेही मंगल कार्य असताना आपण त्याची सुरुवात आपली इष्टदेवता असलेली त्यांना आपण आशीर्वाद नमस्कार करून आपण त्यांचा आशीर्वाद घेऊनच कार्याची सुरुवात करतो. समर्थांनी सुद्धा त्यांचे मनाचे श्लोक यांची रचना करताना बुद्धीची देवता असलेला श्री गणेश आणि माता सरस्वती जी वाणीची देवता आहे हिला वंदन करून त्यांचे आशीर्वाद प्राप्त करूनच हे कार्य आरंभ केले आहे. म्हणून मलाही असं वाटते की माझे मी जे हाती घेतलेले कार्य आहे मनाचे श्लोक पठन आणि पाठांतर ह्या कार्याची सुरुवातसुद्धा गणेशांना आणि माता सरस्वतीला वंदन करून त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून माझ्या कार्याची सुरुवात करावी. म्हणून मी त्यांच्या चरणी वंदन करून त्यांना विनंती करून हे माझे कार्य निर्विघ्नपणे आणि सुंदर रीतीने पूर्ण हो अशी त्यांच्या चरणी व विनंती करते आणि हे माझे कार्य सुरू करते. जय जय रघुवीर समर्थ.